आज परभणी जिल्ह्यातील मायबाप शेतकरी बांधवाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण पाहितलं असेल, सततच्या पावसामुळे जी अतिवृष्टी झालेली आहे आणि पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्या संदर्भात काही मंडळ वगळण्यात आले होते, ते मंडळ घेण्यात यावेत या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि दुसरा एक मुद्दा बाबर साहेबांनी सांगितलेला आहे, हे भारतीय जनता पार्टी सरकार मायबाप जनतेचं सरकार आहे. देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब स्वतःला चौकीदार म्हणून, देशाचे सेवक म्हणून काम करतात. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा स्वतःला सेवक म्हणून अठरा अठरा तास या महाराष्ट्रासाठी काम करतात. परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर साकोरे सुद्धा सामान्य जनतेसाठी काम करतात. नक्कीच हे सरकार मायबाप शेतकऱ्यांचं आहे. शेतकरी बांधवाला कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही असेल, भारतीय जनता पार्टी, जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदय, आम्ही सर्वजण मिळून न्याय देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. धन्यवाद.
झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला मदत द्यावी यासाठी शिष्टमंडळाने भेट घेतली. यामध्ये ज्या महसूल मंडळात पासष्ट एम एम पेक्षा जास्त पाऊस नाही अशा तेरा महसूल मंडळात प्रशासन पंचनामे करत नाहीये. विशेषतः दैठणा महसूल मंडळ असेल, महातपुरी असेल, जांब असेल, या ठिकाणचे शेतकरी मोठ्या संख्येने आले आणि वैयक्तिक अर्ज केले आणि सततच्या पावसाच्या हेडखाली आमचे तात्काळ पंचनामे करून आम्हाला मदत द्यावी असं आग्रहाची विनंती माननीय जिल्हाधिकाऱ्यांना केली आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या विषयात तात्काळ टेक्निकल चर्चा करून फील्डवर पाठवून जी काही स्थिती तिची अवगत करून जे काही मदत करता येईल ते आम्ही करू असं आश्वासन दिले. पुढचं एक निवेदन होतं, त्या विषयात माननीय जिल्हाध्यक्ष सुरेशराव भुमरे बोलतील.
नाव सांगा.
परभणी जिल्ह्याचे भूमिपुत्र विनायकराव चेंडे यांचे यांनी वडवणी येथे जे आणि संबंधित कर्मचाऱ्याला कंटाळून जी काही आत्महत्या केलेली आहे त्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निवेदन दिलेलं असून त्यांच्या वारसांना शासकीय नोकरी सेवेमध्ये नोकरी मिळावी आणि त्यांना संबंधित जे काही गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती खटले दाखल झालेले आहेत, परंतु त्यांना अटक झालेली नाही, त्यांना अटक करून कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीनं राज्य सरकारकडे केली आहे. Thank you.